चला महेश तानाजी करले भुईसावरे आपण बैला काढायचेत.
बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी आता पायथ्यावर नेते. गाड्या सुटल्या सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे. जिगर बाज बल त्याच्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. इकडे पळतोय सम्राट, सम्राट सोबत सर्जा आहे. तिकडे बघतो आपण पुन्हा एकदा सुंदर लढत ते जलवा. जलवाचं निर्वाज वर्चस्व आहे. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद.
सुंदर गाडी पळाली बघा. कैलासवासी भगवान शेठ चांगा शेठ शेळके आदयकरांचा साहेबे पालना साहेबासोबत पळाला. कार्तिकी किरण शेठ राऊत शिंगम बेडा ग्रुप बदलापूरकरांचा जलवा.
जलवा आणि साहेबाची गाडी बिंजोर.